नमस्कार, नाव नीता पिसाळ. आज पाहायला गेलं तर गाव सुरूर, तालुका वाई आणि जिल्हा सातारा येथे आले आहे. आज बागल फॅमिलीमध्ये मी आले आहे, तर त्यांना कांद्याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आला आहे हे त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात. मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार मॅडम.
हां,
अं, क- अनिता शुक्राचार्य बागल, गाव सुरूर.
नाव काय तुमचं? अच्छा, तुम्ही किती अच्छा आणि तुम्ही किती दिवस झाला या कांद्याला आपले प्रोडक्ट वापरले आहेत?
हं. अं, तुमचे प्रोडक्ट सात ते आठ दिवस झाले वापरलेत.
तुम्हाला काय रिझल्ट जाणवला आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर?
आम्हाला प्रोडक्ट वापरल्यानंतर अं, ही बघा कांद्याची कुठं उपटलाय. हा कांदा अं, म्हणजे साईज पण मोठी झाली आणि पात पण ह्याची टाईट झाली आणि हिरवीगार झाली.
तुम्ही म्हणजे हे हा जो कांदा आहे त्याला तुम्ही आपले प्रोडक्ट वापरले आणि ज्या कांद्याला वापरला नाही तो कांदा कोणता?
हा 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 कांद्याला वापरली नाही ती. हो का, हा कांदा ह्याची पात पण वाढली नाही आणि साईज पण मोठी झाली नाही आणि ह्याच्या मुळ्या पण.
हे बघा, आपल्याकडं लाईव्ह रिझल्ट आहे आणि जबरदस्त रिझल्ट आला आहे. ह्या कांद्याला त्यांनी आपले प्रोडक्ट वापरले होते. कांद्याची साईज पण बघा, कांद्याची ही कांद्याची पातीची साईज बघा, कांद्याची साईज बघा आणि ह्या ज्या कांद्याच्या मुळ्या आहेत त्या पण बघा खूप प्रमाणामध्ये आहेत. आणि ही काळी ही कांद्याची कात आहे त्याचा कलर पण बघा पूर्ण काळसर कलर आलेला आहे. आणि हा जो कांदा आहे त्यांनी आपले त्यांनी आपले हे जे प्रोडक्ट वापरले नाही या कांद्याची साईज पण खूप छोटी आहे आणि मुळ्या वगैरे पण खूप कमी आहेत. या दोन प्रकारचे आपला एवढा खतरनाक रिझल्ट आला आहे. मॅडम, तुम्ही आपले प्रोडक्ट वापरून खुश आहात का?
हा, खुश आहे.
तुम्ही लोकांना काय सांगू शकता की आपले प्रोडक्ट वापरले पाहिजेत की नाही?
हो, वापरले पाहिजेत आणि भरपूर रिझल्ट पण चांगला येतोय, शंभर टक्के.
रिझल्ट चांगला आला, तुम्ही नक्की शंभर टक्के खुश आहात?
हा हा हा, खुश आहे.
ठीक आहे, चालते, thank you.